आपल्या नवीन किचनमध्ये केल्या मऊ लुसलुशीत सांज्याच्या पोळ्या. वा, एवढ्या सुंदर झाल्यात ना.
दोन्ही सुना लक्ष्मी झाल्या, त्यांच्यासाठी बाई केल्या पोळ्या ग मी सांज्याच्या.
<laughs>
तशी गोडी अमूची ग सरितानी माझी.
नमस्कार, सरिताच्या नव्या कोरा स्वयंपाकघरामध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सांज्याची पोळी. आता नवीन स्वयंपाकघर आहे म्हणजे आपण थोडा बदल केला तर काहीतरी गोड झालं पाहिजे. खरं तर आपण गोडाचा शिरा करतो, पण गोडाचा शिरा पण हवा आहे. सांज्याच्या पोळीच्या खूप रिक्वेस्ट आल्या तर म्हटलं दोन्ही होऊन जाईल, तर आपण सांज्याची पोळी करूयात. पण जेव्हा असं म्हणतात की तुम्ही काहीतरी नवीन चालू करता किंवा काहीतरी बदल करून नव्याने सुरू करता, त्यावेळी मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावे. त्यामुळे आजची रेसिपी मी करणार नाही. मी काल म्हणाले होते की नाही कोणीतरी खास व्यक्ती येणार आहे पहिली रेसिपी शूट करण्यासाठी, तर बघूयात कोण येते आज आपल्याला आशीर्वाद द्यायला. कळलं तुम्हाला कोण आलंय? <laughs> तुम्ही सगळे ओळखताय ना मावशी?
मी आज सरिताच्या किचनमध्ये आले परत आणि मला खूप आनंद होतो आहे. आणि मुख्य तिचं स्वयंपाकघर इतकं सुंदर झालं आहे की असं वाटतं की इथे छान छान तिने पदार्थ करावे आणि मी खात राहावे. <laughs> पण आ हां.
<laughs> आधी हा, आधी मावशी गेरूचा रंग होता, आता कसा वाटतोय हा?
हो, खूप छान. असं छान घर सारवल्यावर कसं छान वाटतं की नाही, तसं मस्त वाटतं आणि खूप छान झालं आहे स्वयंपाकघर.
<laughs> हा, हा. आणि मावशी मला सारवता येतं बरं का, मी लहानपणी शेणाने सारवलंय पण अंगण.
हो का? <laughs> किती मजा असते ना तीसुद्धा.
हो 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 <laughs>
आणि या सगळ्या गावाकडच्या ना छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण त्याच्यात जो एक आनंद असतो ना, तो म्हणजे ज्यांनी उपभोगला आहे त्यांना त्याचा नक्कीच आनंद होत असेल असं मला वाटतं, नाही का?
हो हो हो. आणि मावशी आणि मी आम्ही खूप छान मैत्रिणी आहेत बरं का.
<clears throat> अगदी.
माझी सगळ्यात तरुण मैत्रीण <laughs> म्हणजे मावशी. मला खूप कमी मैत्रिणी आहेत, पण ज्या कुठल्या आहेत, ज्या कोणी मैत्रिणी आहेत ना, आम्ही खूप म्हणजे बोलतो एकमेकींशी. आणि आता मावशींची पण त्यात ॲडिशन झालेलं आहे मावशींचं पण.
अगदी अगदी नक्की. <laughs> किती छान ना, तरुण मैत्रिणी असल्या ना की आपल्याला तरुण व्हायला आवडतं, हा त्याचा मोठा फायदा आहे बरं का.
<laughs> हो, मग तसं पण या तरुणच आहेत, मी काय म्हणू शकणार नाही की मग मी काय म्हणायचं वगैरे.
<laughs> नाही नाही नाही, खूप छान.
<laughs> मावशींचा उत्साह जबरदस्त दांडगा आहे बरं का, ह्यांच्याशी कॉम्पिटिशनच नाही करायची.
नाही असं नाही, सगळ्याच जणी तुम्ही सगळ्या सग सुगरण आहात, सगळ्या छान पदार्थ करता.
<laughs>
फक्त मी असे छान मागे बघून मला तुमचं कौतुक बघायला आणि तुमचे छान छान पदार्थ बघायला खूप आवडतं.
हम्म. हम्म.
<laughs> आहे की नाही?
<laughs> बोला बोला.
ज्या ज्या वेळेला आम्ही दोघी एकमेकींकडे बघतो तेव्हा प्रश्न पडतो की आता काय करायचं.
<laughs>
आज प्रश्न पडला आता काय बोलायचं. <laughs>
<laughs> तर हे खूप म्हणजे आम्ही इतकं काहीच ठरवलं नाही की काय बोलायचं, त्यामुळं आमच्या दोघींनाही बोलायचा उत्साह आहे.
<laughs>
तर आज आपण सांज्याची पोळी करायची आहे, मावशींना माहिती आहे.
हां, अगदी. कारण गंमत म्हणजे सांज्याची पोळी करूयात आपण असं म्हटलं, कारण हे सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, हे आपल्या घरात अगदी सहज उपलब्ध असतात.
<laughs> हो. हम्म.
आणि पहिले अगदी पूर्वीच्या काळी म्हणजे आमच्या काळी ना ह्या सगळ्या गोष्टी असायच्या ना, ह्या सहज उपलब्ध असायच्या, त्यामुळे कोणी पाहुणे आले की पटकन सांज्याच्या पोळ्या केल्या जायच्या असं.
हो. हम्म हम्म.
तर अगदी सोपी आहे.
आजकाल उपलब्ध असतं पण माहिती नसतं की याला सांज्याची पोळी म्हणतात किंवा शिरा माहिती, पण याच्यापासून पोळी पण केली जाते हे असं नाही माहिती.
माहिती नसतं, पोळी करतात ते माहिती नसतं. आणि अगदी सोपी पद्धत आहे आणि त्यात सरिता बरोबर आहे, त्यामुळे अगदी झटकीपट होणार आहे ती.
हां. <laughs> मी मावशींना मदत करणार आहे आज.
<clears throat> हो चालेल चालेल.
तर मावशी सुरू करूया.
पण सरिता, आज आता आपण पहिल्यांदा करणार आहोत ना इथे, तर थोडीशी पूजा करून घेऊयात आपण.
हो.
चालेल.
<laughs> चालेल, मी मी आणते सगळं.
हो चालेल चालेल, घेऊन
तर असं कोणी मोठा माणूस सोबतीला असेल तर असं सांगितलं जातं, आता पूजा करू वगैरे. आता एवढं सगळं तुमचा आशीर्वाद घेते.
सुखात राहा, मस्त आनंदात राहा. ज्या ज्या मनात इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होऊ देत आणि होणारच आहेत.
हो.
<laughs> चालेल, हो चालेल चालेल.
<laughs> चालेल, आपण सुरू करूया. येस.
आता पहिल्यांदा आपण रवा भाजून घेऊयात.
बरं.
पहिल्यांदा आपण हा एक वाटी रवा याच्यामध्ये घालून घेऊयात आणि भाजून घेऊयात. आपण ज्यावेळेला शिरा करतो ना सरिता, त्यावेळेला काय होतं की आपण तुपामध्ये रवा भाजून घेतो, पण ह्याच ज्यावेळेला सांज्याच्या पोळ्या करतो आपण त्यावेळेला आपल्याला तुपामध्ये नाही भाजून घ्यायचं, कारण त्याचं कारण असं आहे की आपण पोळ्या करतो, मग समजा जर आपण खूप तुपामध्ये हा रवा भाजला आणि त्या पोळ्या आपण ठेवल्या तर ते जे तूप असतं ते थिजलं जातं.
हां. हां. हं. हं. हां, हां.
त्यामुळे आपल्याला हे लहान गॅसवर किंवा मध्यम गॅसवर असं थोडासा गुलाबी रंगावर हा आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आणि मग झाल्यावर एक अगदी अर्धा चमचा तूप टाकलं तरी चालू शकतं.
कोरडाच भाजायचा रवा. हं. बरं. हां, म्हणजे थोडंसं ते सारण किंवा पुरण मऊ होण्यासाठी.
हां, मऊ होण्याकरता.
हं.
हे बघ सरिता, आता गुलाबीसर रंग आला आहे की नाही आणि हलका लागायला लागला आणि वास पण छान यायला लागला आहे.
हो आणि हो, हो. वास यायला लागला छान. हां.
आता हे भाजून झाले आपण.
हं.
आता आपण एकीकडे गुळाचं पाणी करायला घेऊयात.
बरं.
आता एक वाटी जर रवा असेल तर त्याला साधारण अडीच ते पावणे तीन वाटी आपण पाणी घ्यायचं.
हं. बरं.
प्रत्येक रव्यावर अवलंबून असतं की पाणी किती लागतं, म्हणून आपण अडीच वाटी पाणी घेतलं तरीसुद्धा पुष्कळ होतं.
हं. अच्छा.
आता पाणी आपलं गरम होत आलं की त्याच्यात आपण हा साधारण जितका रवा असेल त्याच्या सव्वा पट म्हणजे सव्वा वाटी आपण गूळ घ्यायचा, म्हणजे त्याला गोडपणा चांगला येतो.
थोडा जास्त. बरं. हां. आणि रवा कढईत असेल तर मध्ये मध्ये हलवायचं, म्हणजे करणार नाही,
हा मध्ये भाजायचं, कारण क कढई गरम असते ना, नाहीतर मग ते करपणार नाही म्हणून.
करपणार नाही. हां.
आता पाण्याला आपली उकळी आली, एक चिमूटभर मीठ घालावं, म्हणजे छान चव येते.
हं.
आता त्याच्यात हा गूळ घाल,
हं.
सावकाश हातावर उडेल.
गॅस कमी करूया.
गॅस कमी कर. काय असतं सरिता, अगदी या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण उकळतं पाणी जर हातावर त्यात गुळाचं असेल ना तर फार त्रास होतो.
हो. हं. तसं तर हे मला माहिती आहे, पण तुम्ही सांगितलं की छान वाटतं.
<laughs>
<laughs> कुणीतरी असं काळजीनं सांगतं ना, त्यावेळी छान वाटतं.
त्याला कारण आहे, त्याला कारण आहे, मी सासू आहे ना, सारख्या सूचना.
हां. हो. <laughs>
असं सारखं सांगावं असं वाटतं की कोणाला काही त्रास होऊ नये, दुसरं काही नाही.
हम्म.
आता आपल्याला याला पाक बीक करायचा नाही, तो विरघळून घ्यायचा आहे फक्त.
हम्म.
तो विरघळला की आपण गॅस बंद करायचा. त्यात एक चमचाभर फक्त तूप घालतो त्याच्यात.
बरं, मग तूप घालू आता?
हो, अगदी अर्धा, हो अगदी अर्धा चमचा, हो हो अगदी थोडंसं बस.
उकळी आली एवढंसं? अच्छा.
एक छान शायनिंग येते ना तुपामुळे, म्हणून मऊ पण होतात.
हो, आणि जरा मऊ होत असेल मला वाटतंय आता.
हां, थोडीशी चि एक थोडीशी सुंठ पावडर घाल.
बरं.
काही जणांना आवडते बरं का सुंठ पावडर, आणि काही जणांना मात्र वेलदोड्याची पावडर किंवा जायफळच आवडतं, त्याप्रमाणे घातलं तरी चालू शकतं.
हं. हां, बरं. बरं, आणि याला मिक्स. आता गॅस बंद करते मला वाटतं, है ना?
हो हो चालेल, झालं.
मस्त झालंय.
आता आपला जो रवा आहे ना त्याच्यामध्ये ते घालायचं.
हं. अच्छा.
आता छान भाजून झालं आहे ना, त्याच्यात आता एक दोन तीन चमचे तूप घाल.
हां. अच्छा, आता परत थोडंसं तूप घालायचं.
आता परत घा, आपण मगा घातलंच नाही ना.
हं. परत गॅस चालू केला आहे आणि यामध्ये दोन चमचे तूप.
हो, दोन चमचे तूप घाल आणि त्याच्यात आपलं जे गुळाचं पाणी आहे ना ते घालशील.
हं. थोडंसं आधी परतून घेऊ.
हो, परतून घे.
हां.
साधारण एक प्रमाण असतं बरं का, दोन वाटी जर आपला रवा असेल तर त्याला तीन टेबलस्पून आपण तूप घालतो अंदाजे, म्हणजे मग ते छान होतं, म्हणजे सॉफ्ट होतं ते आणि चांगलं होतं, तेलकट पण होत नाही.
हं. हं. आणि तेलकट पण होत नाही. हां. कारण शिऱ्याला ठीक आहे, थोडं तूप सुटलं, भरपूर तुपातला केला तर.
सुटलं भरपूर आणि छान दिसलं तरी चालतं ना, ह्याच्यात मग लाटता येण्याची शक्यता कमी असते.
हो हो.
मग हां, आता पाणी घाल आणि एका हाताने हलवत राहा.
आता पाणी घालू? हं.
हातावर उडेल सांभाळून.
हं.
आपल्याला पुरण कसं असतं तसं मऊसर करायचं, म्हणून याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं.
हं. बरं, हो. खरं तर पूर्वी गव्हाचा जो रवा मिळतो त्याचं करत असत.
रवा हो, त्याचं करायचं.
हां.
त्यामुळे पूर्वी सांज्याच्या पोळ्या करणं ही पर्वणी असायची बरं का, कारण तो गहू ओलवायचा, त्याच्यामग रवा काढायचा आणि मग त्याच्या पोळ्या केल्या जायच्या.
हं. हो. म्हणजे आधी भरपूर व्यायाम व्हायचा.
अगदी अगदी.
<laughs>
<laughs> आता हे गार झालं की छानपैकी तो एकत्र होईल, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात.
हो. हं. चला, एक गरम गुळातलं पाणी घातलं, याला आपण दोन मिनिटाची वाफ देऊ.
हो, वाफ येईल.
तर एक दोन मिनिटं वाफ बसली आहे मावशी, बघूयात.
बस. हो हो, बघ ना, बघ मस्त वाफ झाली आलेली आहे आणि तो छान झाले आहे पण बरं का.
तरच हां, मस्त आहे. हो.
आता गार झाला ना की तो आणखीन घट्ट होईल.
हो, बरोबर पाणी पुरलं है ना?
एकदम एकदम बरोबर.
म्हणजे अडीच ते तीन वाट्या पाणी लागतं, आपल्याला अडीच वाट्या लागलंय.
हां, लागतं फक्त अटी अडीच वाट्या लागलं ते थोडंसं रव्यावर पण अवलंबून असतं नाही का.
हं. हो.
सरिता, आज तुलाच हलवावं लागतं कारण माझा पाय दुखतोय, त्यामुळे मी जरा बसून आहे.
हं. <laughs> हो, मावशींचा ॲक्च्युली पाय दुखतोय त्यामुळं त्या खाली बसल्यात. आणि काही नाही मावशी, तुम्ही फक्त सांगा, मी करते.
<laughs>
<laughs> गॅस बंद करू? हे छान हलवलंय.
अगदी गॅस बंद कर आणि झाकण ठेवून दे आणि ते गार होऊ दे, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात.
हां. बरं, चालेल.
तर छान मळून घे सरिता, एकदम एकजीव झालं पाहिजे बरं का.
हं. बरं, थोडंसं तुपाचा हात लावू.
अगदी थोडासा लाव.
हं.
म्हणजे हे पुरणासारखं मऊ केलं की पोळी लाटायला त्रास होतो.
पोळी चालेल. हां, फक्त एकच आहे की पुरणाची जी कणिक असते ती जास्त सैल असते आणि ही जी आपली असते ती थोडीशी घट्टसर.
हां हो, मध्यम. हो. तर हे बघा, हे छान झालं मावशी, झालं ना?
छान, अगदी अगदी मस्त झालं आहे आता.
बरं. हं.
आता तू कणिक भिजवून ठेवली आहेस ना, मग ते हां थोडंसं तर मळून घे चांगलं.
हो, तिला थोडंसं मळून घेते. हां. तर मावशी मी कणिक आधीच तिंबून घेतली आहे आणि आता छान दोन तास भिजलेली आहे, मस्त मऊ आहे.
हो चालेल. आता बस, हो चांगली, अगदी अगदी.
थोडंसं मऊ करून घेऊ का तेलाचा हात लावून?
हो घे ना छान तेलाचा किंवा पाण्याचा हात लावलास तरी हरकत नाही.
बरं बरं चालेल. हे बघा, हे पण मी मळून घेतलं.
चालेल, आता छान झाले तयार.
आपला जो सांजा आहे तो पण तयार झाला आहे. करायच्या पोळ्या?
आता आपण पोळ्या करायला घेऊयात.
बरं. हं.
तर आपण छान कणिक मळून घेतली आहे, आपला सांजा तयार आहे आणि लावायला कणिक आहे.
हं. हं.
साधारण आपण असे दोन तीन आधी गोळे करून घेऊयात.
बरं.
तर जेवढा गोळा घेतला त्याच्यात थोडासा मोठा आपण सांज्याचा गोळा घ्यायचा.
सांजाचा गोळा घ्यायचा.
तर आपण काय करूयात, याला थोडीशी कणकेचा हात लावूयात आणि हे असं चांगलं गोल, हां अगदी अगदी लाटून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं.
हं. हं. पुरणासारखी वाटी करून घ्यायची. हं.
त्यात आता आपण गोळा भरूयात आणि हे बंद करून घेऊयात.
आणि बंद.
हे बघ, हे असं छान आपलं करून झालं.
हं. तयार झाला. हां.
आता याला आपण लाटूयात.
आणि आपण जसं नेहमी लाटतो तशीच पोळी लाटायची.
अगदी अलगद हाताने लाटायची, म्हणजे ते जो सांजा असतो तो अगदी शेवटपर्यंत होतो.
हं. हां. माझी आई याला तांदळाची पिठी लावून लाटायची.
हो ना, चालतं ना, तांदळाची पिठी सरसर होते म्हणून.
हं. ती जरा सरसरते ना म्हणून. हां.
आणि दोन्ही बाजूनी लाटायची बरं का, नाहीतर मग काय होतं की एकाच बाजूनी लाटली जाते.
हं. हं.
तर जेवढी आपल्याला हवी पातळ जाड त्या पद्धतीने आपण ही लाटून घ्यायची. आता ही आपली छान पोळी तयार झाली.
हं.
आता आपण छान भाजून घेऊया.
भाजून घेऊ. हां. तवा पण तापलाय मावशी.
हो हो चालेल, हो टाक.
पोळी घेऊ? सोप्या आहेत ना सांज्याच्या पोळ्या?
अगदी पूर्वी ना सरिता, कुणी पटकन आला की भरकन सांज्याच्या पोळ्या व्हायच्या, पुरणपोळ्या नाही व्हायच्या, पण सांज्याच्या पोळ्या पटकन केल्या जायच्या.
<laughs> हो हो. पण हे तरी करू शकत होतो. हो.
तुम्हाला छान ह्याने करायची सवय, आम्हाला हाताने दाबायची.
नाही, मलाही मलाही हाताची सवय आहे.
<laughs>
ते आता खूप उन्हाळा आहे ना म्हणून मी फक्त हे घेऊन.
हो त्यामुळे नको, नाही नाही सांगते असं पटकन, त्यामुळे हात पुढे जातो.
हां. मला उलट मेस होती ना आमच्याकडे, असं एका दिवशी म्हणजे एका वेळी जवळपास चाळीस डब्याच्या म्हणजे एकशे साठ पोळ्या कराव्या लागायच्या.
हो पोळ्या करायच्या. हो
त्यामुळे माझा उंडा इतका एकसारखा येतो ना, मग ते कुठलाही प्रकार करायचा असो, गुलाबजामुन असतील बरोबर माझा हात बसतो.
येत, हो सारखे येतं, हात बसला गेला ना.
मोठा झाला की कळतो, कारण आपल्याला इतके सेम आकार घ्यायची सवय लागली आणि मला त्यामुळं पोळ्या करताना उलथानं वापरताच येत नाही, कारण भरभर भरभर उलटावा लागायचा ना त्यामुळं.
घे घ्यायचं वापरताच येत नाही, बरोबर बरोबर करायची सवय असते. बरोबर.
छान झाली ना पोळी. आता तूप सोडते थोडं.
मस्त. मी तुम्हाला मावशी म्हणते.
हो, छान.
ही अशी खरपूस आवडते मला, म्हणजे असं.
अगदी अगदी छान खुसखुशीत लागते ना.
हो हो.
तू आता एक पोळी लाट आणि तुझं लाटणं बघता बघता, म्हणजे तू पोळी करते म्हटल्यावर मला एक ओवी सुचती, म्हणू का गं?
हं. हो. <laughs> मावशी बघा पोळी छान भाजली ना,
एकदम खरपूस भाजली गेली आणि अशी खरपूस असेल ना की छान लागते चवीला.
काढते. हो, म्हणजे मला खरपूस आवडते.
<laughs>
मला वाटलं की माझ्याकडनं झाली म्हणून मी आपलं म्हणलं की मला खरपूस आवडते.
नाही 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 मा <laughs> नाही, खरपूस आवड, खरपूसच छान लागते.
<laughs>
तर तू दुसरी पोळी लाटून घे.
बरं. हो.
तुला पोळी लाटताना मला एक छान ओवी सुचते बरं का. हे मला आवडच आहे ती अशी छान ओव्या करणं, कविता करणं, तसं एक छानसं सुचतंय, म्हणू का?
हं. हां. हो.
<laughs> सरिता माझी माहेरवाशीण, दोन्ही सुना लक्ष्मी झाल्या, त्यांच्यासाठी बाई केल्या, त्यांच्यासाठी बाई केल्या पोळ्या ग मी सांज्याच्या.
<laughs>
<laughs> सांज्याच्या ग पोळीला खमंग चव गुळाची, सांज्याच्या ग पोळीला खमंग पू खमंग चव गुळाची, तशी गोडी अमूची ग सरितानी माझी.
मावशी.
<laughs> तशी गोडी माझी बाई सुनांची नि माझी. कसं वाटलं तुला?
छान छान, खूप मस्त.
<laughs>
<laughs> तर मावशी पहिल्यापासून म्हणजे आम्ही तर मैत्रिणीसारख्याच बोलतो, पण आम्ही सगळे जेवायला गेलो होतो त्यावेळी हक्काने उत्कर्षना जावई म्हणतात, तर ते मला आवडतं. <laughs> आणि बोलवतात, ये एकदा, कधी तू न सांगता जरी आलीस तरी चालेल, इतकं हक्काने त्या बोलवतात.
हो, चालेल. <laughs> नक्की नक्की.
आणि छान वाटलं तुम्ही आज हे वाचलं तेव्हा.
<laughs>
<laughs> खूप छान, खूप छान. ही पण टाकते आता माझीवाली.
हो, खूप छान झाली आहे.
हम्म.
खरं आता तुझा हात छान बसला गेला. माझा हात आता सांगू नये वय पण <clears throat>
नाही नाही, तुमचा गुडघा दुखतोय पण तरी तुम्ही केलंय. हं.
नाही नाही, वय सांगू नये पण आता झाली म्हणजे सत्तर पंच्याहत्तरीला आले, त्यामुळे थोडंसं लाटण्यात करण्यात फरक पडतो.
हं. <chuckles> हं.
अशा मस्त गरम गरम पोळ्या करायच्या, त्याच्यावर तुपाची धार घ्यायची आणि फडशा पारायचा मस्त.
हं. हां. हां. <laughs> तर मस्त मस्त झालेल्या आहेत पोळ्या आणि ही तर खरपूस भाजली ना, मला अशी आवडते आणि ही मावशींना आवडते.
<laughs> अगदी अगदी. मावशी <laughs> खूप छान झाल्यात.
<laughs> तर छान वाटलं मावशी आज तुम्ही.
केल्यास तूच आहेत, त्यामुळे मला जास्त तुझं कौतुक आहे.
नाही नाही नाही. <chuckles> नाही असं नाही, म्हणजे मी केलेल्या आहेत पण तुमच्या मार्गदर्शनाखाली आज अजून छान झाल्यात.
<laughs> केल्यास केल्या. <laughs> नक्की नक्की.
<laughs> हो.
आता खाऊन बघ म्हणजे कळेल आपल्याला. हां.
मावशी काय मस्त पोळ्या झालेल्या आहेत अगदी, म्हणजे ते सारण छान झालंय आतमधलं, म्हणजे जे सांजा जो आहे.
झालंय आणि विरघळत आहे ना,
हो, म्हणजे तुम्ही ते सांगितलं ना की तूप थोडं शेवटी घालायचं, म्हणजे मऊ पण होतं आणि खूप तूप सुटल्यासारखं होत नाही.
तूप तूप लागत नाही. बरोबर.
हे ही टीप मला नव्याने समजली.
नाही नाही.
<laughs>
सरिता, हे पुस्तक तुला मी आज देते.
Thank you.
ह्या पुस्तकामध्ये ना सरिता, मुख्य तुला देण्याचं कारण आपले सगळे आता पाडवा झाला की नाही, तर सगळे आपले जे सणवार आहेत त्याचं एक आजीच्या ब बोलीभाषेतनं म्हणूयात आपण, असं सगळं याच्यात लिहिलं आहे.
हं. हां.
शिवाय याच्यामध्ये मंगळागौरीची गाणी आहेत, याच्यामध्ये हदग्याची गाणी आहेत, आरत्या, मंत्र, सगळे बीजमंत्र आहेत, नंतर शुभंकरोती वगैरे आहेत, कहाण्या आहेत.
हं. हां. हं.
आणि मुख्य म्हणजे आपल्याला जे नेहमी प्रश्न पडतात ना की हळदी कुंकू सांडलं तर काय होतं, दिवा करता करता शांत झाला तर काय काय होतं, ह्या सगळ्या शंकांचं निरसन या पुस्तकामध्ये केलं आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे प्रत्येकाच्या घरी हे पुस्तक असावं असं मला वाटतं.
हो. आपली संस्कृती आपले सणवार. हे मावशी Amazonवर मिळेल?
सर्वात अगदी. हो, Amazonवर पण आहे किंवा माझा जो नंबर आपण खाली देऊयात त्या नंबरला तुम्ही जर व्हॉट्सॲप केला तर आपण त्याच्यावर कन्सेशनसुद्धा देतो.
बरं. अच्छा, बरं.
चालेल.
खरं म्हणजे मावशी म्हणतातच नेहमी की मला हे पोहोचवायचं आहे. आणि आपण कसं आहोत ना की आपण फक्त आई करते म्हणून करतोय.
करतो हो,
इवन आईसुद्धा ती करत असते अगदी मनापासून, कारण तिची आई करते म्हणून. पण ते का करावं, पण आपण जे करतो ते आपल्याला अर्धवट माहिती असलेलं करतो.
करतोच, माहिती असते.
यामध्ये पूर्ण माहिती असेल.
आणि सगळ्याच्या कथा दिलेल्या आहेत, हे का करावं, कशाला काय म्हणतात, खूप माहिती याच्यात दिलेली आहे.
हां, आणि ते का करतो याचा उद्देश माहिती असेल तर करायला सुद्धा आपल्याला ते छान वाटतं.
नक्कीच सोपं जातं.
म्हणजे मी तर तशाच विचारांची की आईला विचारायची आधी, आई आजच का करतात, हे असंच का करतात, तर आई मला ओरडायची, कारण आईकडे त्याचं उत्तर नसायचं.
<laughs> उत्तर नसायचं, बरोबर आहे.
आई म्हणायची आजीला विचार. आजी म्हणजे थोडी तापट, त्यामुळे मी आजीकडे जायचंच नाही.
<laughs> रागवायची, बरोबर.
आजी जरा रागवायची, म्हणजे शिस्त होती आजीची खूप, त्यामुळे भीती वाटायची मला.
शिस्त होती, बरोबर. <chuckles> अगदी.
पण आता पुस्तकामधून कळतच आहे.
आणि मला असं नेहमी वाटतं की आपली संस्कृती आपल्याला माहिती असावी.
<laughs> हो.
तुम्ही पूजा करायला तुम्हाला वेळ मिळेल न मिळेल, तुम्हाला करता आलं नाही तरीसुद्धा चालतं.
हं.
मानस पूजासुद्धा खूप छान असते.
हं.
परंतु ह्या गोष्टी आपल्याला कोणी जर विचारल्या की अरे पाडवा म्हणजे काय, का बरं पाडवा साजरा करतात, तर ह्या गोष्टी आपल्याला आपल्या मुलांना किंवा समोरच्या व्यक्तीला सांगता यायला पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
हं. हं.
आणि त्याच्यातनं या पुस्तकाची मी निर्मिती केली.
हो. आता मी मनस्वीला सांगणार की का आधी मी वाचणार आणि मग मी पुढे सांगणार मनस्वी पार्थला की हे का केलं जातं.
नक्की. <laughs> का केलं जातं,
कारण पार्थ पण नेहमी प्रश्न विचारतो. पार्थपेक्षा मनस्वी विचारते आमची की हे असं काय आहे, त्याला साडीच का लावली आहे, तू त्याला हे का नाही लावलं, म्हणजे आता गुढी त्या दिवशी आम्ही उभी केली तर त्याला साडी का लावली आहे तू, ते दुसरं तू का नाही लावलं, बाबाचा शर्ट का लावला नाही.
बरोबर. लावली आहे, हां. <chuckles> गुढी उभी केली, हो, बरोबर. काय <chuckles> विचित्र प्रश्न विचारते.
ती असले विचित्र प्रश्न विचारते मावशी, मला कळतच नाही.
<laughs> लहान वय त्यामुळे तिला तो प्रश्न पडत असेल.
म्हणजे ठीक आहे तिचं लहान वय आहे, हां, किंवा मग परत मग म्हटली की आपण दोघांचं लावूया का, तुझी साडी लावली आता बाबाचा शर्ट पण लावू, माझा फ्रॉक पण लावू आणि दादाचा पण शर्ट लावू.
बाबांचा शर्ट. <laughs> प्रश्न चालू बरोबर आहे ना?
हे असं तिचे प्रश्न असतात.
तर आपल्याला त्याला साधारण माहिती सांगता यावी अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आपण दिलेल्या आहेत.
हां. छान. Thank you so much पुस्तकासाठी आणि इथं आलात त्यासाठी सुद्धा.
आणि मी पण तुझी खूप खूप आभारी आहे आणि सगळ्या व्ह्युअर्सची पण खूप आभारी आहे. आज थोडंसं जरा पायामुळे मधनं अधनं बसत होते, पण तुम्ही सांभाळून घ्याल असं मला वाटतं.
हो.
आणि सरिताचंही खूप कौतुक. अशाच खूप खूप छान रेसिपीज सगळ्यांना देत जा आणि सगळ्यांना खुश ठेवत जा.
हो. तर छान वाटलं मावशी तुम्ही इथं आलात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. म्हणजे तुमचा पाय दुखतो तरी तुम्ही आलात त्यासाठी आणि सो सॉरी, मला माहिती नव्हतं खरं तुमच्या पायाला त्रास होतोय ते.
खूप खूप आभार. <laughs> नाही नाही नाही, मी मी जर आधी सांगितलं असतं तू पुढे ढकललं असतं, मला ते नको होतं की आज तू छान ठरवलेलं होतं, तुझ्या ह्याचं ओपनिंग होतं, त्यामुळे मला असं वाटलं की आज आजचा दिवस चांगला आहे, तो आपण नको हे करायला.
<laughs> हम्म. हम्म, हम्म.
<laughs>
तर कसा वाटला आजचा आमच्या दोघींचं हे कोलॅबरेशन हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. खरं तर कोलॅबरेशन म्हणण्यापेक्षा मला असं कोलॅबरेशन कधी डोक्यातच येत नाही जेव्हा मी मावशींसोबत म्हणजे काहीतरी आम्हाला करायचं असतं तेव्हा आम्ही छान फक्त एकत्र येऊन काहीतरी करूयात असाच एक विचार असतो.
करते त्यावेळेला, बरोबर.
कोलॅबरेशन असं काहीच नाही, म्हणजे ते आपलं म्हणायचं म्हणून कोलॅबरेशन म्हणायचं. तर आमचा हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मावशींचं चॅनल तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे, अनुराधा चॅनल, त्याला पण सबस्क्राईब करा जर तुम्हाला माहिती नसेल तर, पण मला माहिती शंभर टक्के तुम्ही चॅनल बघितला असणार. तर हो ना मावशी, <laughs> भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.
अगदी अगदी.